खुर्रमपूर इथून एक कॉल आला की एका जे सी बी खाली एक नाग लपलेला आहे व फसलेला आहे. तर आम्ही आता त्याला रेस्क्यू करायला चाललो आहोत. जे सी बी ऑपरेटरनी त्याला बघता क्षणी त्यावर थोडी माती लोटून दिली व त्याला तिथे ठेवले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत मंठा रोडने खुर्रमपूर या गावी. खुर्रमपूर या गावी एका जे सी बीने एक नाग थोडा जखमी झालेल्या अवस्थेत आहे व आमचे मित्र विनय कुलकर्णी सर बाहेर गावी आहेत. माझ्यासोबत कमलेश आगरकर व मी त्या सापांना बघण्यासाठी चाललेलो आहे. साप बघितल्यानंतर बघू त्याची स्थिती कशी आहे व त्याच्यावर काय ट्रीटमेंट करता येईल. तर आम्ही आता खुर्रमपूर या रस्त्याने जात आहोत. मित्रांनो, आपण खुर्रमपूर या गावी पोहोचलेलो आहोत.
काही सतशिळाही इथे होत्या. जुनं गाव असल्याची हे साक्ष देतात. नाग जखमी असल्यास आम्ही त्याला पहिलेच हळद काढून ठेवण्यास सांगितले. अँटीबायोटिक असते.
प्रवीण राठोड यांचं हे शेत आहे व तिथे एक जे सी बी चालू आहे. जे सी बीचा आवाज इथे येत आहे.
त्याचप्रमाणे बघणाऱ्या लोकांचीही गर्दी बऱ्याच प्रमाणे जमलेली आहे. शेजारील काही शेतकरी व त्या नागाकडे बघून नाग त्यांच्यावर फुसकारत होता, जोरजोरात आवाज काढत होता, परंतु अडकलेला असल्यामुळे त्याला काही करता येईना. तो तेथेच तडफडत होता व सोडण्याच्या अपेक्षेने बघत होता. आमचे सर्पमित्र कमलेश आगरकर यांनी आमच्या स्टिकने थोडी थोडी माती काढायला सुरुवात केली व एक फावडाही तिथे बोलवला, परंतु फावडा येण्याला बराच वेळ लागला.
हा पहा ना, खोरं पहा.
त्यामुळे आम्ही स्टिकनेच माती काढण्याचा प्रयास चालू केला.
इथं थांबतो काय होत
नाही, आम्ही काढायलो. उभा झाला तर काढू.
तेवढ्यात जे सी बी ऑपरेटरही बोलला की मी परत एकदा जे सी बीने त्याला मोकळं करतो.
असंच सेम
म्हटलं तू जेवढं केलं तेवढं ठीक आहे, आता तुझी जे सी बी इथे चालवू नको कृपया करून.
ती हा त्याच्याच खाली वाटायला ते शेपूट.
याच्या खाली आहे का तू?
त्याच्या खाली जन्म मग तेव लय माती झाली मग ती.
जाईल बाय भुसकून पळून देव इकडं बाय बापा.
हा, नाही पळून नाही जात.
काय सांगता, नळ्या फिळ्यात घुसला तर.
नाही नाही जात नाही कुठं तो.
जसा जसा तो मातीतून थोडा थोडा वर येत होता तसा तसा आम्हाला आनंद व्हायला लागला, कारण जे सी बीचा कुठेही त्याला धक्का लागलेला नव्हता. हे बघून आम्हाला खूप चांगले वाटले.
साहेब लागेल त्याला.
नाही निघत नाही, नाही, ते ते प्रयत्न करायला ना ते काय. निघाला निघाला निघाला. काय नाही करत. त्याला मी वाचवतो.
पहिलं लागले रे.
निघलं
पूर्णपणे तंदुरुस्त असा हा स्पेक्टॅकल cobra होता.
बघा, याला लागलेलं तर नाही दिसत कुठे,
मग मी तो बाहेर निघत होता व पळून जाऊ नये म्हणून मग आम्ही त्याला पकडले.
म्हणजे कातीवर आलेला आहे तो. हा cobra आहे, विषारी साप आहे.
मागच्या साईडने त्याचे शेपूट पकडून त्याला व्यवस्थित रेस्क्यू केले.
तरी जेसीबी चालवताना थोडं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही होते का?
नाही नाही, ऑपरेटर आहे.
ऑपरेटर हे आहेत का? लक्ष ठेवजा तरी पण, कारण हा जीव म्हणजे शेतात राहणं गरजेचं असतो. आता किती काय झालेलं आहे त्याला ते आपल्याला असं कळणार नाही.
हम्म. हम्म.
बिनकामी डसत नाही कधी साप कोणाला.
हा, तर आता याला आपण रेस्क्यू केलेला आहे आणि याला व्यवस्थित याच्या बॅगमध्ये टाकून देऊया.
आता एवढा परेशान होऊन पण अंग खाता डसत नाही. पहिला
नाही, आहे व्यवस्थित. थोडा काट केला आहे, थोडा लूज झालेला आहे, पण लागला ना तो.
लय वाढ होतं ते.
सागर भाई, थांब थांब, हे बांध. कुणाचं शेत आहे?
याच्यावर.
माझं करून दाखव.
नाव प्रवीण.
राठोड.
तर हे प्रवीण राठोड यांच्या शेतात हा साप निघलेला होता. स्पेक्टॅकल cobra हा विषारी साप आहे. आता आपण याला व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे आणि आता याला याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये आपण सोडून देऊया. माझ्यासोबत कमलेश आगरकर आहेत, माझे सहयोगी.
हॅलो.
तर चला, धन्यवाद मित्रांनो.
इथं मारतो इथं.
तर जेसीबीच्या ऑपरेटरनी या सापाला व्यवस्थित ठेवल्यामुळे अशी दुखापत तर कुठे दिसलेली नाहीये. तुमचं नाव?
विशाल चव्हाण.
हे जेसीबी ऑपरेटर आहेत. कसा दिसला तुम्हाला तो?
या इथे दिसत होता, बकेटमध्ये आलता.
बर, व्यवस्थित होता तो, बकेटमध्ये आला.
हो.
त्याला कुठे इजा झाली का, लागलं का कुठे?
नाही नाही.
तर असेच तुम्ही सापाचा प्राण वाचवत जा, देव तुम्हालाही चांगलं भलं करेल. कारण सापाला मारून काही होत नाही. हा शेतकऱ्यांचा चांगला मित्र असतो, आपल्या शेतातले उंदीर खातो व आपलं अन्न वाचवतो. म्हणून या अन्न साखळीतला मुख्य घटक आहे. आपण याला देव मानतो ना, मग देवाला कधीच मारू नये. चला, धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, खुर्रमपूर येथे हा जेसीबी मध्ये अडकलेला cobra, स्पेक्टॅकल cobra आपल्याला सापडला होता. तर आपण आता याला याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडत आहोत. मोठ्या साईजचा फुल cobra आहे आणि थोडा कातीवर आलेला आहे, बघू शकता आपण. हे बघा, हा cobra कातीवर आला होता हा.
बघू शकता हा cobra. तर आपण आता याला याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून देऊ.
जे सी बीच्या खोऱ्यात येऊनही याला काही लागलं नाही, ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती व तो आता व्यवस्थित गेलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. मी सचिन कापुरे.
तर मित्रांनो, हा याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये गेलेला आहे. सापांना मारू नका. साप हा शेतकऱ्यांचा मित्र असतो, त्यामुळे त्याची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो. मी सचिन कापुरे, माझ्यासोबत कमलेश आगरकर आहे.